जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नवराजगड गावर.
समस्त बुलढाणेकरांची मान गौरवाने उंचावीत करणारा हा क्षण आहे आणि आजच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ स्मारकाचं लोकार्पण केलेलं आहे. हा अतिशय भव्य आणि देखणं असं स्मारक बुलढाणा शहरामध्ये उभं राहिलंय. भारतातलं सद्यस्थितीतलं सर्वाधिक उंच असं हे स्मारक आहे. जमिनीपासून त्याची उंची ही एक्कावन्न फूट आहे. सगळ्यांना हेवा वाटावा असं हे स्मारक आहे. अतिशय देखणं स्मारक आहे आणि जेव्हापासून लोकार्पण झालंय तेव्हापासून बुलढाणा शहरातल्या शिवभक्तांची या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं दर्शन घेण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आता गर्दी या ठिकाणी <coughs> शिवभक्त या स्मारकाच्या ठिकाणी करतात. काही शिवभक्त आपल्यासोबत आहेत, त्यांच्या भावना या निमित्ताने आपण जाणून घेणार आहोत. दादा, मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचं अतिशय मोठं भव्य दिव्य स्मारक बुलढाणा शहरामध्ये उभं राहिलंय, काय भावना आहेत तुमच्या?
सध्या बुलढाणेकरांसाठी तर ही सुवर्ण हा सुवर्ण क्षण आहे आणि आम्ही या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार झालो म्हणजे आमचं सर्वांचं जीवन सार्थकी झालेलं आहे. बुलढाण्याचे आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांनी ही पर्वणी यांच्याशिवाय कोणी आणून देऊ शकलं नसतं. तुम्ही आता बघू शकता, जवळपास बावन्न फुटाची म्हणजे पूर्ण पेडस्टल पकडून बावन्न फुटाची मूर्ती आजपर्यंत या क्षणाला जगातली सर्वात मोठी मूर्ती आपल्या बुलढाण्यामध्ये आहे आणि या बुलढाणेकरांचं भाग्य आहे ते की जे आपल्या बुलढाण्यात अशी प्रतिकृती उभी राहिली महाराजांची.
काय काय प्रतिक्रिया दादा? छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक उभं राहिलंय,
हे स्मारक आता आतापर्यंत नव्हतं बुलढाण्यामध्ये, आता लोकांसाठी प्रेक्षणीय स्थळ झालेलं आहे, लोकांसाठी एक श्रद्धेचं स्थान झालेलं आहे. लोक दुरून दुरून इथे येतील. आधी बुलढाण्यामध्ये असं बघण्यासारखं काहीच नव्हतं. आज बुलढाण्याला एक खूप मोठं स्मारक लाभलं. दुरून दुरून लोक येतात, बघतात, गणेशाचं मंदिर दिलेलं आहे.
छाती अभिमानाने फुलून आली आहे.
अभिमान सकाळपासून आम्ही श्रमदान करून राहिलो. प्रत्येक गोष्टीत आमचं योगदान आहे त्याच्यामध्ये. अभिमानानं छाती फुलली असेल प्रत्येक बुलढाण्यावासियांची, तर खूप मोठी गोष्ट झाली.
तर अतिशय भव्य दिव्य असं स्मारक आहे. गौरवाने आपल्या सगळ्यांची मान उंचावेल अशी ही प्रतिकृती आहे. एक्कावन्न फूट उंचीचं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. प्रेरणादायी हे स्मारक ठरणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं अनेक ठिकाणी क्रांती घडल्या आहेत. सगळ्या क्रांतीचे जे उद्गाता आहेत किंवा क्रांतीपुरुष ज्यांना म्हटलं जाईल असं छत्रपती शिवाजी महाराजांचं काम आहे, ज्यांच्या प्रेरणेनं जगभरामध्ये अनेक देशांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेतली आणि त्या त्या ठिकाणी ज्या ज्या क्रांत्या झाल्या त्या सगळ्या क्रांत्यांचं प्रेरणास्थान जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जे स्मारक आहे हे स्मारक बुलढाणेकरांसाठीच नव्हे तर समस्त बुलढाणा जिल्हावासियांसाठी, सगळ्यांसाठी, इथे जे जे माथा टेकण्यासाठी येणार आहेत त्या सगळ्यांसाठी प्रेरणा देणार आहे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत नीतिवंत पुण्यवंत वरदवंत जाणता राजा, अशा जाणता राजाचं हे भव्य दिव्य स्मारक उभं राहिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय थिगळेसह कृष्णा सपकाळ, Buldana live, Buldhana. छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब की हर हर
जय, जय, महादेव,
भारत माता की
जय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.